आज मी चाललेलो तिरुपती बालाजीला, ते पण विमानानं. दुसऱ्यांदा मी बसणार होतो विमानात. तर गेलो पहिला एअरपोर्टवर आणि एअरपोर्ट बघितल्यावर डोसकं झालं माझं. विषय हार्ड एअरपोर्ट बांधले नवीन. मागच्या वर्षी जुन्या एअरपोर्टमधनंच गेलतो आणि हा दुसऱ्यांदा मी जाते आता विमानातनं. आणि हे आमचं बोर्डिंग पास, बॅगा बिगा चेकिंग केल्या. आणि भावानं इथं काय आगाऊपणा चालत नाही आणि कोणाचा वशिला बिशिला तर अजिबात चालत नाही. आणि काहीतरी युनिक करायचं म्हणून कोल्हापुरी पायतान घालून आज विमानात बसायचं ठरवलेलं. तर एक तास दीड तास बसल्यानंतर हे आमचं विमान आलं आणि विमान बघितल्यावर मला काय समजेनाच, प्रायव्हेट विमान आहे काय काय असंच वाटालतं. मग सगळ्या बॅगा परत चेकिंग केल्या, बोर्डिंग झालं आणि त्याच्यानंतर आम्हाला या बसमध्ये बसून विमानापर्यंत नेत्यात. तर मागच्या वेळी आम्ही चालतच नेलं, तर यावेळेला बस तर आणल्या आणि नंतर ना आम्ही बोर्डिंग पूर्ण केलं, त्यानंतर विमानात बसलो.
तक बैठ जाए। धन्यवाद। May I have your attention please, requesting all the passengers to kindly remain seated, store your luggage in the overhead compartment, which will help us expedite boarding. Thank you.
आणि या विमानात एअर होस्टेस काय नव्हत्या. आणि जागा बघायची झाली तर आपल्या बलूनत ह्याच्यापेक्षा स्पेस चांगला आहे आणि वरनं ढग कसे दिसतात बघा. आणि इथं लँडिंग केल्यानंतर इथं लगेच टेक ऑफला एक विमान लागलेलं, तर दुसरं एक विमान इथं येऊन थांबलेलं, मोठं होतं. आणि हे आहे तिरुपतीतलं एअरपोर्ट. आणि इथल्या सगळ्या बॅगा बिगा चेकिंग केल्या इथनं पण, आणि परत बॅगा घेऊन आम्ही रूमवर जायला निघालो. आणि त्याच्यानंतर पुढचा पार्ट तुम्हाला बघायचा असेल तर आत्ताच मला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.